विळी भोपळ्याचं सख्य अशी म्हण तुम्ही ऐकलीच असेल. महाराष्ट्राच्या राजकारणात सत्ताधारी आणि विरोधी या दोन्ही पक्षांमध्ये ही म्हण चांगलीच लागू पडते. एकेकाळी एकमेकांसाठी अगदी जीवही द्यायला तयार असणारे मित्र राजकारणात आल्यानंतर मात्र एक सत्ताधारी आणि एक विरोधी पक्षात गेला तर एकमेकांचं तोंडही पाहत नाहीत. आता हे कोणाच्या बाबतीत हे काही वेगळं सांगायला नको. अगदी या वर्षीच्या निवडणुकीत जीवश्य कंठस्य मित्र असणारे सुद्धा एकमेकांच्या विरोधात गेलेत. कुठे झालंय असं, कोणत्या मतदारसंघात? तर एक नाही, दोन नाही, तर तब्बल चव्वेचाळीस ठिकाणी ठाकरे आणि शिंदे यांचे उमेदवार हे आमने सामने आल्याचं पाहायला मिळतंय. कोणते आहेत ते मतदारसंघ आणि तिथे नेमकं कोण निवडून येणार, कोणाचं पारडं असणार जड, याचीच उत्तरं जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. ठाकरे आणि शिंदे दोन वर्षांपूर्वी शिवसेनेत फूट पडून हे दोन गट निर्माण झाले. त्यानंतर आता दोघांमधून विस्तवही जात नाही हे आपल्याला माहीतच आहे. पण आता यंदाच्या निवडणुकीत या दोघांमध्ये चुरशीची लढत होणार असं चित्र दिसतंय. कारण प्रत्येकाचे उमेदवार ताकदवान आहेत. त्यांनी त्यांचं अस्तित्व कोणत्या ना कोणत्या मतदारसंघात अगदी पेरून ठेवलंय. मग यंदा काय होणार, कोणत्या मतदारसंघांमध्ये ठाकरेंचं वर्चस्व पाहायला मिळणार तर कुठे शिंदे प्रबळ ठरणार, याचा आज आपण सविस्तर आढावा घेऊया. विक्रोळी विधानसभा मतदारसंघ हा ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघाचा भाग आहे. लोकसभा निवडणुकीत ईशान्य मुंबईतून महाविकास आघाडीचे संजय दीना पाटील निवडून आले. त्यांना ठाकरे गटानं ईशान्य मुंबईतून उमेदवारी दिली होती. विक्रोळी मराठी बहुल मतदारसंघ आहे. सुनील राऊत हे ठाकरे गटाचे प्रमुख नेते संजय राऊत यांचे भाऊ आहेत. दोन हजार चौदा पासून विक्रोळी विधानसभा मतदारसंघातून सुनील राऊत या मतदारसंघातून आमदार आहेत. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस अशी सलग दोन वेळा त्यांनी विधानसभेची निवडणूक जिंकली. इथे शिंदेच्या सुवर्णा कारंजे विरुद्ध सुनील राऊत असा सामना रंगणार आहे. सुनील राऊत यांचा या भागात प्रभाव जास्त असल्यानं निवडणूक त्यांच्या बाजूने फिरू शकते. भांडूप पश्चिम मतदारसंघात ठाकरे विरुद्ध शिंदे सामना चांगलाच रंगणार असल्याचं दिसून येत आहे. अशोक पाटील यांची भांडूप पश्चिमेतील समाज बांधवात ख्याती आहे. रोजगार निर्मिती आणि मूलभूत सेवांवर लक्ष केंद्रित केल्यामुळे त्यांना शिंदे गटाच्या समर्थन आधाराचा फायदा होतोय. तर ठाकरे गटाचं प्रतिनिधित्व करणारे रमेश कोरगावकर शाश्वत वाढ आणि सुधारित राहणीमानावर लक्ष केंद्रित करणारे सुधारक म्हणून स्वतःला स्थान देण्याचा प्रयत्न करतायत. पाटील यांचा घटकांशी असलेला परिचय मजबूत असला तरी कोरगावकरांचा दृष्टिकोन सत्ताधारी धोरणांना पर्याय शोधणाऱ्यांना आकर्षित करू शकतो. जोगेश्वरी जोगेश्वरी पूर्व हा रवींद्र वायकर यांचा बालेकिल्ला मानला जातो. नगरसेवक ते आमदार अशा निवडणुकांमध्ये त्यांनी सतत विजय मिळवलाय. पण आता त्यांच्या पत्नी मनीषा वायकर यांना ही निवडणूक सोपी नाही, कारण आता त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून शिवसेना ठाकरे गटाचे अनंत नर यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. तर मनसेचे देखील भास्कर आंबुरे यांना उमेदवारी दिली आहे. नर यांनी शिवसेना उबाठाचा चांगला प्रभाव मतदारसंघावर टाकलाय. दिंडोशी मतदारसंघात संजय निरुपम महाराष्ट्राच्या राजकारणातील एक ओळखीचा चेहरा, व्यापक अनुभव घेऊन येत आहेत आणि दिंडोशीतील प्रभावी प्रचारासाठी शिंदे गटाच्या संसाधनांचा लाभ घेण्याचं उद्दिष्ट ठेवतायत.
तर ठाकरे गटाचे सुनील प्रभू यांना ठाकरे गटाच्या अंतर्गत स्थानिक पाठिंबा मिळतोय. ते सामाजिक कल्याण आणि नागरी समस्यांवरील कामासाठी ओळखले जातात. त्यांच्या समुदाय केंद्रित प्रतिमेमुळे त्यांच्या व्यक्तिमत्वाला एक धार आहे, ज्यामुळे ते निरुपम यांच्या विरुद्ध एक जबरदस्त प्रतिस्पर्धी बनवू शकतात. अंधेरी पूर्व मतदारसंघात ठाकरे गटातील ऋतुजा लटके निवडणूक लढवताना दिसत आहेत, तर त्यांच्या विरोधात शिंदे गटाचे मुरजी पटेल आहेत. शिंदे गटाचे मुरजी पटेल पायाभूत सुविधा आणि आरोग्य सेवा सुधारणांवर लक्ष केंद्रित करून मतदारांना लक्ष्य करतायत. आता चेंबूर मतदारसंघामध्ये सुद्धा ठाकरे विरुद्ध शिंदे आमने सामने आलेत. शिंदे गटाचे तुकाराम काटे हे झोपडपट्टी पुनर्विकास आणि स्वच्छता विषयक कामासाठी प्रसिद्ध आहेत. ठाकरे गटाचे प्रकाश फातर्पेकर घरे आणि स्थानिक पायाभूत सुविधा या मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करून मतदारांशी जोडण्याचा प्रयत्न करतायत. प्रकाश फातर्पेकर हे त्यांच्या मतदारसंघात असलेल्या प्रभावामुळे निवडणुकीत बाजी मारू शकतात. कुर्ल्यातही यंदा शिवसेनेतील फुटीचा सामना होणार असं दिसतंय. शिंदे गटाचे मंगेश कुडाळकर यांना त्यांच्या अनुभवाचा फायदा होतोय आणि ते समुदाय केंद्रित उपक्रमांसाठी, विशेषतः गृहनिर्माण आणि शिक्षणासाठी ओळखले जातात. ठाकरे गटाच्या प्रवीणा मोरजकर पारदर्शकता आणि संसाधन व्यवस्थापनावर लक्ष केंद्रित करणाऱ्या मोहिमेद्वारे मतदारांच्या महायुती विरुद्धच्या असंतोषाला तोंड देण्याचा प्रयत्न करतायत. कुडाळकरांचे घटकांशी असलेले संबंध त्यांना एक फायदा देतात. जरी मोरजकर यांचं व्यासपीठ यथास्थितीबद्दल असमाधानी लोकांना आकर्षित करू शकतं. माहीम या मतदारसंघातून पहिल्यांदाच मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरे निवडणुकीत उतरलेत. या मतदारसंघात एकनाथ शिंदे यांनी सदा सरवणकर यांना तिकीट दिले, तर मविआतील ठाकरे गटाचे महेश सावंत हेही अमित ठाकरेंसमोर उभे ठाकलेत. गेल्या बऱ्याच वर्षापासून माहीम मतदारसंघांवर सरवणकर यांनी आपला दबदबा कायम ठेवलाय. वरळीत आदित्य ठाकरे दोन हजार एकोणीस नंतर दुसऱ्यांदा निवडणूक लढवत आहेत. त्यांना घेरण्यासाठी महायुतीकडून शिंदे सेनेच्या मिलिंद देवरा यांना मैदानात उतरवण्यात आलंय. महायुतीकडून मिलिंद देवरा हे रिंगणात असल्यानं आता वरळीची लढाई तिरंगी झालीय. मनसेकडूनही संदीप देशपांडे यांना तिकीट देण्यात आलंय. भायखळ्यात मनोज जामसुतकर विरुद्ध यामिनी जाधव असा सामना रंगणार आहे. शिवसेना ठाकरे गटाकडून मनोज जामसुतकर यांना भायखळा विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून यामिनी जाधव रिंगणात आहेतच. मनोज जामसुतकर हे काँग्रेस पक्षाचे माजी नगरसेवक होते, त्यामुळे त्यांचा मुंबई आणि भायखळा मतदारसंघावर होल्ड आहे. अशा या मुंबईच्या लढतीत ठाकरे गट हा शिंदे गटाच्या तुलनेत बाजी मारू शकतो, कारण ठाकरे गटाचे काही नव्या दमाचे उमेदवार हे सुधारणावरती लक्ष केंद्रित करताना दिसतात. आता रत्नागिरी आणि रायगड या जिल्ह्यांमध्ये काय परिस्थिती आहे ते पाहूया. कर्जत मतदारसंघामध्ये शिंदे गटाचे महेंद्र बोरके आणि ठाकरे गटाचे नितीन सावंत आमने सामने आहेत. महाडमध्ये शिंदे गटाच्या भरत गोगावले आणि ठाकरेंकडून स्नेहल जगताप असा सामना रंगणार आहे. खुद्द रत्नागिरी शिंदे गटाचे मंत्री उदय सामंत हे ठाकरे गटाच्या सुरेंद्रनाथ माने यांच्या समोर उभे ठाकलेत.
राजापूरमध्ये शिंदे गटाचे किरण सामंत आणि ठाकरे गटाचे राजन साळवी रिंगणात आहेत. गुहागर विधानसभा मतदारसंघात शिंदेंनी राजेश बेंडल यांना उमेदवारी दिली आहे, तर ठाकरेंनी भास्कर जाधवांवर विश्वास दाखवलाय. दापोली शिंदेचे योगेश कदम आणि ठाकरेंचे संजय कदम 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 बडायजा च्या ठोक्यावर स्वतःला एकमेकांपेक्षा वरचढ सिद्ध करणार आहेत. सावंतवाडीत शिंदेचे मंत्री दीपक केसरकर हे ठाकरेंच्या राजन तेली यांच्या समोर उभे आहेत. राजन तेली यांनी भाजपमधून नुकताच शिवसेना गटात प्रवेश केला आणि त्यानंतर लगेचच ठाकरेंनी तेली यांना उमेदवारी दिली. त्यामुळे आता केसरकर आणि तेली यांच्यात सावंतवाडीत चांगला सामना रंगणार आहे. कुडाळमध्ये शिंदेंनी नारायण राणेंचे पुत्र निलेश राणे यांना उमेदवारी दिली आहे, तर ठाकरेंनी निलेश राणेंच्या विरोधात वैभव नाईक यांना उतरवले. कुडाळ आणि एकंदरीतच कोकणामध्ये नारायण राणेंचा जबरदस्त प्रभाव राहिलाय, त्यामुळे या प्रभावाचा फायदा निलेश राणेंना या निवडणुकीत होऊ शकतो. ठाणे आणि पालघर जिल्हा म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हक्काचे जिल्हे. त्यांच्या जिल्ह्यांमध्ये त्यांनी नेहमीच स्वतःला सिद्ध केलंय. आता या निवडणुकीत काय होणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. एकंदरीत ठाण्यामध्ये शिंदे यांचा प्रभाव हा जास्त प्रमाणात दिसून येतोय. पालघर मतदारसंघात ठाकरेंनी जयेंद्र दुबडा यांना उमेदवारी दिली आहे, तर शिंदे गटाचे राजेंद्र गावित हे त्यांच्या विरोधात असणार आहेत. बोईसरमध्ये ठाकरेंनी डॉक्टर विश्वास दळवी यांच्यावर अवलंबून आहेत, तर शिंदेंनी विलास तरे यांच्यावर विश्वास दाखवलाय. भिवंडी ग्रामीणमध्ये ठाकरेंचे महादेव घटाळ तर शिंदेचे शांताराम मोरे, कल्याण पश्चिमीतून ठाकरेंचे सचिन बासरे आणि शिंदेचे संतोष शेट्टी, अंबरनाथमधून ठाकरे गटाचे राजेश वानखेडे तर शिंदेचे बालाजी किनीकर यावर दोन्ही पक्षांनी विश्वास दाखवलाय. कल्याण ग्रामीणमधून ठाकरे गटाचे सुभाष भोईर तर त्यांच्या विरोधात शिंदेंनी राजेश मोरे यांना उमेदवारी दिली आहे. ओवळा माजीवाडा म्हणून शिंदेंनी प्रताप सरनाईक तर ठाकरेंनी नरेश मनेरा यांना एकमेकांविरोधात उभं केलंय. कोपरी पाच पाकाडीत खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा ठाकरे गटाच्या केदार दिघे यांच्याशी सामना होणार आहे. केदार दिघेंचं या मतदारसंघात जास्ती काही काम नसलं तरी सुद्धा दिघे हे आडनावच पुरेसं आहे असं असताना शिंदे यांनीही त्यांच्या प्रभावात काहीही कसूर ठेवलेला नाहीये. त्यामुळे या मतदारसंघात केदार दिघे यांच्यापेक्षा शिंदेच मताधिक्याने निवडून येऊ शकतात असं म्हणायला हरकत नाही. कोल्हापूर जिल्ह्यातून राधानगरी मतदारसंघात शिंदेंनी प्रकाश आंबेडकर यांना ठाकरे गटाच्या के पी पाटील यांच्या विरोधात उमेदवारी दिली आहे. पाटणमध्ये शिंदेचे शंभूराज देसाई विरुद्ध ठाकरेंचे हर्षद कदम असा सामना रंगणार आहे. त्यात सत्यजित पाटणकर हे अपक्ष उमेदवार म्हणून उभे आहेत. शिंदेंनी स्वतः सत्यजित पाटणकर यांना जिंकण्याची ग्वाही दिली आहे, त्यामुळे पाटणमध्ये तिरंगी लढत होणार आहे हे नक्की. त्यांच्यापैकी कोण निवडून येतं ते पाहणं महत्वाचं ठरतंय. सांगोल्यात शिंदेंनी शहाजी बापू पाटील तर ठाकरेंनी दीपक आबा साळुंखे यांना उमेदवारी दिली आहे. बार्शीत शिंदेचे राजेंद्र राऊत विरुद्ध ठाकरेंचे दिलीप सोपल असा सामना रंगतोय.
अहमदनगर आणि नाशिक जिल्ह्यात पुन्हा एकदा आपल्याला शिवसेना ठाकरे गट विरुद्ध शिवसेना शिंदे गट अशी लढत पाहायला मिळणार आहे. उमेदवारांचं त्या मतदारसंघातील कार्य यावरतीच हा निकाल अवलंबून असणार आहे. नेवासा इथे ठाकरेंचे शंकरराव गडाख विरुद्ध शिंदे यांचे विठ्ठलराव लंघे पाटील असा सामना रंगतोय. तर नांदगावमध्ये शिंदेंनी सुहास कांदे यांना ठाकरेंच्या गणेश धातक यांच्या विरोधात उभं केलंय. मालेगाव बाह्य मतदारसंघात शिंदेचे उमेदवार दादा भुसे हे प्रभावी आहेत, तर ठाकरेंच्या अद्वैत दिरे यांनी स्वतःला सिद्ध करणं अपेक्षित आहे. अशीच चुरशीची लढत आपल्याला धुळे आणि जळगाव जिल्ह्यात सुद्धा पाहायला मिळणार आहे. चोपडा विधानसभा मतदारसंघात चंद्रकांत सोनावणे हे शिंदे गटाचे उमेदवार आहेत, तर त्यांच्या विरोधात राजू तडवी हे ठाकरे गटाचे उमेदवार उभे ठाकलेत. पाचोऱ्यात किशोर पाटील या शिंदे गटाच्या उमेदवारांनी तयारीला चांगली सुरुवात केली आहे, तर ठाकरेंनी किशोर पाटील यांच्या विरोधात त्यांचीच बहीण वैशाली सूर्यवंशी यांना उभं केलंय. आता असाच आढावा बीड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यांचाही घेऊया. उमरगा मतदारसंघात शिंदेंनी ज्ञानराज चौगुले यांना उभं केलंय, तर त्यांच्या विरोधात ठाकरेंचे प्रवीण स्वामी हे उमेदवार म्हणून उभे आहेत. धाराशिवमध्ये अजित पिंगळे यांनी चांगलीच कंबर कसली आहे, तर त्यांच्या विरोधात ठाकरेंनी कैलास पाटील यांच्यावर विश्वास दाखवलाय. छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला अशीच परिस्थिती पाहायला मिळते. कन्नड मतदारसंघात शिंदेच्या संजना जाधव तर ठाकरेंचे उदयसिंग राजपूत आमने सामने आहेत. संभाजीनगर मध्य मतदारसंघात प्रदीप जयस्वाल या शिंदे गटाच्या उमेदवारानं कंबर कसली आहे, तर बाळासाहेब थोरात हे ठाकरेंचे प्रबळ उमेदवार आहेत. संभाजीनगर पश्चिम मतदारसंघात संजय शिरसाट हे शिंदे गटाचे उमेदवार तर राजू शिंदे यांच्यावर ठाकरे गटाने विश्वास दाखवलाय. वैजापूर मतदारसंघात रमेश बोरनारे यांना शिंदे गटानं उमेदवारी दिली आहे, तर विनेश परदेशी हे ठाकरे गटाचे उमेदवार आहेत. सिल्लोड मतदारसंघांमध्ये अब्दुल सत्तार ज्यांचं पारडं आपल्याला जड बघायला मिळतंय ते शिंदे गटाचे उमेदवार आहेत, तर त्यांच्या विरोधात ठाकरेंनी रमेश बनकर यांना उमेदवारी दिली आहे. पैठणमध्ये शिंदेंनी विलास भुमरे यांच्यावर विश्वास दाखवलाय, तर ठाकरेंनी दत्ता गोर्डे यांची चांगलीच तयारी करून घेतली आहे. परभणीमध्ये शिंदेंनी आनंद भरोसे यांच्यावर भरोसा दाखवलाय, तर डॉक्टर राहुल पाटील यांना ठाकरेंनी उमेदवारी दिली आहे. अशा एकंदरीतच चव्वेचाळीस मतदारसंघांमध्ये शिंदे आणि ठाकरे हे आपल्याला आमने सामने उभे राहिलेले पाहायला मिळणार आहेत. तर काही अंदाजांनुसार या चव्वेचाळीस मतदारसंघांपैकी तब्बल सव्वीस जागांवरती ठाकरे यांचं वर्चस्व असलेलं पाहायला मिळतंय, तर साधारणतः अठरा ते एकोणीस जागांवरती शिंदे विजयी होऊ शकतात. आता अर्थात मुंबई ही ठाकरेंचा बालेकिल्ला असल्याने यातल्या बहुतांश जागा या मुंबईच्या असल्याचे पाहायला मिळतंय, तर पालघर आणि ठाणे जिल्हा हा शिंदेचा गड असल्याने या भागांमध्ये आपल्याला शिंदे यांच्या उमेदवारांचं वर्चस्व पाहायला मिळतं. तरी सुद्धा शिवसेनेत फूट पडल्यामुळे यंदाची निवडणूक या दोन्ही गटांसाठी अस्तित्वाची लढाई असल्याचं सांगितलं जातंय, कारण यामुळेच खरी शिवसेना कोणाची हे ठरणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? अजून असे कोणते मतदारसंघ आहेत ज्या ठिकाणी ठाकरेंचं वर्चस्व असू शकतंय? त्याचप्रमाणे कोणत्या जागेवर शिंदे हक्क सांगू शकतात हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.